शेतकरी मित्रो नमस्ते. आज आपण सतरा मे रोजी आळसणमध्ये जा जाधव सरांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. मागाशी आपण खोडव्याचं शूटिंग घेतलं, त्या साईडला त्यांची लागण पण आहे. आता लागणीची स्टेप आहे, ही स्टेप आता ज्येष्ठ स्टेप ही जेटाकोंब मोडणी करण्याची अवस्था आलेली आहे. जाधव साहेब, जेटाकोंब मोडणी ही दोन पद्धतीने करते. एक बुडामधून ज्या दिशेला ऊस आलेला आहे त्याच्या विरुद्ध बाजूला वाकवणे किंवा शेंड्याचं पान एकत्र धरायचं आणि फक्त विरुद्ध बाजूला ओढायचं, ह्या दोन्ही क्रियेने जेटाकोंब मोडला जातो. आता तुम्ही प्रात्यक्षिक दाखवा इथं मोडत असताना जेटा. वडा जोरात, हां बस आला बा हातातच वडा, ते जावा सरळ जावा, एक दोन तीन हे करून दोन पद्धतीने आपल्याला जेटाकोंब मोडणी करता येईल. ओके, अलीकडला पण घ्या ते बरोबर. कुठेही शेतकरी मित्र आपणास कात्री घेणे, काय वेळा घेणे, इतर कोंबाला विजा करणे अशी काही क्रिया करावी लागत नाही. या ठिकाणी अशा पद्धतीचे फुटवे आहेत. एकंदरीत हा जेटाकोंब मोडल्यानंतर निघणारे अजूनही कोंब सशक्त निघतात व सर्व ऊस एकसारखे जाडजूड तयार होतात. एकंदरीत ह्याही ऊसाची वाढ वगैरे अतिशय चांगल्या प्रकारची. आपण नंतर एकदा बरोबर एक महिन्यानं ज्यावेळेस धावता दौरा असेल त्यावेळेला याच प्लॉटची आपण नंतर शूटिंग घेऊ. धन्यवाद.